वि. स. खांडेकर लिखित ययाती या कादंबरीचे वाचन करीत आहोत. घरोघरी दिवे लागत आहेत. पुरुष आपापली कष्टाची कामे संपवून घरी परत येत आहेत. स्त्रिया हसतमुखाने त्यांचे स्वागत करीत आहेत. मिलनाची वेळ जवळ येत चालली या कल्पनेने त्या सर्व स्त्री पुरुषांची मने फुलत आहेत. हे पाहून त्याला काय वाटत असेल? राजवाड्यातून बाहेर पडल्यापासून मला मुकुलिकेची आठवण झाली नव्हती. आता तिची कमनीय आकृती एकदम माझ्या डोळ्यासमोर उभी राहिली. ती पुसून टाकण्यासाठी मी त्या काव्यातले एक पान वाचू लागलो. ते काव्य असे होते, कैलास पर्वत किती उंच, त्याचे शिखर सदैव आकाशाचे चुंबन घेत असते. कैलासावर थंडीही भयंकर, जिकडे तिकडे शुभ्र हिमाचे थर, जणू भगवान शंकरांनी अंगाला चर्चिलेले भस्मच वाऱ्याने उडून इकडे तिकडे पडले आहे. असले हे स्थान पार्वती परमेश्वरांनी आपल्या निवासाकरता का बरं निवडले? शंकर बोलून चालून निर्धन आणि दिगंबर, त्यात या स्थळी तर खायला कंदमुळे आणि पांघरायला वल्कलेसुद्धा मिळण्याची पंचाईत. मग त्यांनी आपल्या संसाराकरता दुसरे स्थान का निवडले नाहीत? सांगू? उमा माहेश्वरांच्या आपल्या प्रेमपूर्तीकरता खराखुरा एकांत हवा होता, जिथे कुणीही येणार नाहीत, जिथे शंकराला उमेबरोबर मनसोक्त द्रुत क्रीडा करता येईल, त्या क्रीडेत हरल्यावर रागाने पट उधळून टाकता येईल. तुमचा स्वभावच असा, मनाविरुद्ध काही झालं की घातली राख डोक्यात, असे म्हणून उमा रुसून बसल्यावर तिला बाहुपाशात बांधून टाकून तिचा रुसवा दूर करता येईल असे निवांत स्थळ भगवान शंकरांना हवे होते. म्हणूनच त्यांनी कैलासाची निवड केली. माझे हे सांगणे तुम्हाला खोटे वाटते? मग भगवान विष्णूंना जाऊन विचारा. ते तरी असे सागराच्या तळाशी शेषाची शय्या पसरून का पौडले आहेत? आपल्या एकांत सुखाचा कुणी भंग करू नये म्हणूनच ना. हे काव्य वाचून संपविताच मुकुलिकेची मूर्ती माझ्या डोळ्यापुढे मघापेक्षाही अधिक मोहक रूप धारण करून उभी राहिली. माझे मन अशोकवनाकडे ओढ घेऊ लागले. सकाळी आपण तिच्यावर उगीच रागावलो असे वाटले. जे घडले त्यात तिची काय चूक होती? ती काय केवळ आपण होऊन? छे, मुकुलिकेचा असा सारखा विचार करीत राहणे बरे नाही. काल रात्री जे घडले ते पाप असेल अथवा नसेल, पण जे आज घडता कामा नाही पुन्हा कधीही घडता कामा नये. मी पुन्हा काव्य वाचू लागलो. स्त्रीसारखी विलक्षण देवता त्रिभुवनात कुठे सापडेल का? तिच्या बाहुपाशात बद्ध होणारे सदैव पराक्रम करीत असतात. मोठमोठे वीर आणि कवी यांची चरित्रे पहा. उलट तिच्या बाहुपाशापासून मुक्त राहणारे पराक्रमशून्य जीवन कंठित राहतात. असे तडी तपासी आणि साधू संन्यासी जगात काय थोडे आहेत?
पुढील काव्य वाचताना तर मी अधिकच अस्वस्थ झालो. हे रमणी, तुझा प्रियकर फार दिवसांनी गावाहून परत आला म्हणून तो दृष्टीला पडताच तू लाजलीस आणि तुझे गाल लाल झाले असे तुझ्या मैत्रिणींना आणि आप्तेष्टांना वाटत आहे. या अरसिकांना वस्तुस्थितीची काय कल्पना असणार? प्रियकर आज येईल, उद्या येईल म्हणून तू त्याच्या वाटेकडे डोळे लावून बसली होतीस. रात्री मागून रात्री जात होत्या. प्रत्येक रात्री आलोचन जागरण करीत होतीस तू. वाऱ्याने दार वाजले तरी तुला वाटायचे, आत्ता आला माझा प्रियकर. तू धावत जायचीस आणि दार उघडून पाहायचीस. मग निराश होऊन परत शय्येवर येऊन बसायचीस. पावसाची मुसळधार कोसळू लागली म्हणजे तुझ्या मनात यायचे, तो कुठे असेल बरे? यावेळी तो मार्गक्रमण करीत असेल तर या पावसात त्याची वस्त्रे भिजून ओलीचिंब होतील. इथे हे संकट त्याच्यावर कोसळले असते तर त्याला घट्ट मिठी मारून तरी मी माझी ऊब त्याला दिली असती. हे रमणी, अशा रीतीने तू रात्री मागून रात्री काढल्यास. जागरणाने तुझे डोळे लाल झाले. आज प्रियकर दिसताच तुझ्या डोळ्यातून जे आनंदाश्रू वाहू लागले त्यांच्याबरोबर डोळ्यातली ही सारी लाली वाहून तुझ्या गालावर आली आहे. तुझ्या भोवतालचे लोक अरसिक आहेत, वेडे आहेत, म्हणून तू प्रियकर दिसताच लाजलीस असे ते समजत आहेत. इतके लाजायला तू काय नववधू आहेस? या काव्याचा पुढचे रजनी स्त्रोत वाचल्या वाचून राहावेना मला. या काव्याच्या पुढचे रजनी स्त्रोत वाचल्या वाचून राहावेना मला. सारे ऋषीमुनी प्रातःकाळी सूर्याला अर्घ्य देतात. आमची बुद्धी प्रकाशित कर म्हणून त्यांची प्रार्थना करतात. हे रजनी, तुला कुणीच अर्घ्य देत नाहीत, तुझी कुणीच प्रार्थना करीत नाही म्हणून तू झुरत आहेस. वेडी आहेस तू. सूर्यापेक्षा तुझे भक्त अधिक आहेत. प्रत्येक घरात डोकावून पहा. तुझ्या आगमनाने तरुण तरुणींची हृदयकमले प्रफुल्लित झालेली दिसतील तुला. प्रत्येक घटका त्यांना युगासारखी वाटत आहे. तू शीतल असलीस तरी त्यांची अंगे तप्त करीत आहेस. तू पुष्पे फुलवीत नसलीस तरी आकाशात तारका आणि प्रेमी जनांच्या अंगावर रोमांच फुलविण्यात तुझा हात कोण धरू शकेल? सूर्य कर्तव्याचा संदेश देतो, तू प्रीतीचे गीत गातेस. सूर्य मनुष्याची बुद्धी प्रकाशित करतो, तू त्याच्या हृदयात चांदणे फुलवतेस. हे रजनी, तू जन्मदाता हे रजनी, तू जगन्माता आहे. तू नसतीस तर अष्टप्रहर सूर्य या पृथ्वीवर प्रकाशित होत राहिला असता तर माणसाच्या साऱ्या कोमल भावना दग्ध होऊन गेल्या असत्या. आत्महत्ये वाचून त्याला मुक्तीचा दुसरा मार्ग दिसला नसता. माधवाचा निरोप घेऊन मी रथात बसलो तेव्हा या काव्यानी मला धुंद करून सोडले होते. शरीर तृष्णार्त झाले होते. रात्रीच्या मधुर स्मृती वायुलहरीवरून येणाऱ्या मंद सुगंधाप्रमाणे अस्वस्थ करून सोडत होत्या.
सारथी राजवाड्याच्या रोखाने रथ चालवू लागला तेव्हा मी एकदम ओरडलो, सारथी, रथ थांबव. रथ थांबवून त्याने विचारले, काय महाराज, कुठे चालला आहेस तू? राजवाड्याकडं. कुणी सांगितलं तुला तिकडे जायला? महाराजांनीच, दुपारी. आता कुठे मला माझ्या दुपारची संकल्पनाची आठवण झाली. त्या बिचाऱ्याची काहीच चूक नव्हती. मी मृदू स्वरात म्हणालो, एक रथ अशोकवनाकडे ने, आज डोकं फार दुखते.